नमस्कार. आपल्या विदर्भातील संत्रा उत्पादक शेतकरी आणि सह्याद्री फार्मर्स प्रोड्यूस सोसायटीचे शिंदे त्यांच्या नेतृत्वाखाली असं एक शेतकऱ्यांचं डेलिगेशन आम्ही सगळेजण स्पेनमध्ये आलो आहे. व्हॅलेन्शिया हा जो भाग आहे हा संत्र्याकरता विशेष रूपाने प्रसिद्ध आहे. मला अतिशय आनंद आहे की इथली परिस्थिती बघून आपल्याला खूप शिकण्यासारखं मिळालं. याचा उपयोग भविष्यकाळामध्ये आपली शेती, आपलं उत्पादन, उत्पादनाची क्वालिटी संत्र्याच्या क्षेत्रामध्ये वाढण्याकरता नक्कीच उपयोगी येईल.
व्हॅलेन्सिया संत्र्यासाठी प्रसिद्ध असलेलं स्पेनमधील हे शहर. येथील संत्र्यांची चव आणि दर्जाच न्यारा. केवळ पीक म्हणून नव्हे, तर या शहरात संत्रा उत्पादनाकडे एक उद्योग म्हणून बघितलं जातं. उच्च दर्जाच्या संत्र्याच्या अनेक जाती या शहरानं विकसित केल्या. हेक्टरी 70 टन संत्र्याचे उत्पादन घेणारे व्हॅलेन्सिया केवळ उत्पादनापुरते मर्यादित राहिले नाही, तर ग्रेडिंग, सॉर्टिंग, पॅकेजिंग आणि ब्रँडिंग करत थेट ग्राहकांपर्यंत उच्च दर्जाचा चविष्ट संत्रा पोहोचवण्याचे कसब या शहरातल्या शेतकऱ्यांनी आत्मसात केलं. व्हॅलेन्सियाचा हा संत्रा महाराष्ट्रात, पर्यायाने देशात आणून नागपुरी संत्र्याच्या बरोबरीने उत्पादन करतानाच या संत्र्याच्या माध्यमातून महाराष्ट्रातील संत्रा पिकाची, पर्यायाने संत्रा बागायतदारांची पत कशी वाढवता येईल याबाबत विचार सुरू झालाय. तो प्रत्यक्षात उतरवण्याच्या दृष्टीने केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या नेतृत्वात नाशिक येथील सह्याद्री फार्मर प्रोड्युसर कंपनी, ऍग्रो व्हिजन आणि महा ऑरेंजच्या सदस्यांसह शेतकऱ्यांनी व्हॅलेन्सियाचा दौरा करत त्या दृष्टीनं एक पाऊल पुढं टाकलंय. मॅग्नेट सोसायटी, पणन मंत्रालय, महाराष्ट्र शासन यांच्या आर्थिक सहकार्यानं या दौऱ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. शेतीकडे शेतकऱ्यांनी उद्योग म्हणून बघावं हा दृष्टिकोन समोर ठेवून केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांच्या संकल्पनेतून ऍग्रो व्हिजन ही संकल्पना मांडण्यात आली. दरवर्षी नागपुरात आयोजित ऍग्रो व्हिजन या देशपातळीवरील कृषी प्रदर्शनीच्या माध्यमातून शेतीत नव्यानं येणारे देशविदेशातील तंत्रज्ञान, अधिक उत्पन्न देणारं वाण, बदलत्या बाजारपेठा, शेतीचं अर्थकारण, नगदी पिकांबद्दल जागतिक दर्जाच्या तज्ज्ञांकडून मार्गदर्शन केलं जातं.
प्रशिक्षण दिलं जातं, बदलाला प्रोत्साहन दिलं जातं. याच माध्यमातून आता महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेल्या नागपुरी संत्र्याच्या जोडीला व्हॅलेन्सिया येथील टँगो जातीच्या संत्र्याचं उत्पादन घेण्याचा मानस असून संत्रा फळाच्या अर्थकारणात यामुळे क्रांती घडून येईल असा विश्वास व्यक्त होतो आहे. संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरात नागपुरी संत्रा नावाने प्रसिद्ध असलेलं संत्रा फळ आता पुन्हा एक नवी ओळख मिळवण्याच्या दृष्टीनं सज्ज झालंय. संत्र्याच्या हेक्टरी उत्पादनात वाढ होणं, प्रक्रियेसाठी उत्कृष्ट संत्रा उपलब्ध होणं, उत्पादनासोबतच उत्पन्नातही वाढ होणं यासाठी 3 वर्षांपासून नितीनजी गडकरी यांच्या नेतृत्वात प्रयत्न सुरू झाले आहेत. याचाच एक भाग म्हणून ऍग्रो व्हिजन, महा ऑरेंज आणि नाशिक येथील सह्याद्री फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या पुढाकारातून केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांच्या नेतृत्वात 32 शेतकऱ्यांनी नुकताच स्पेनचा दौरा केला. नितीनजी गडकरी, कांचनताई गडकरी, ॲग्रोव्हिजनचे रवी बोरटकर, सुधीर दिवे, सह्याद्री फार्मर प्रोड्युसर कंपनीचे अध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक विलास शिंदे, महा ऑरेंजचे संचालक श्रीधर ठाकरे, मनोज जवंजाळ यांच्यासह अन्य शेतकरी या दौऱ्यामध्ये सहभागी झाले होते. या 5 दिवसाच्या अभ्यास दौऱ्याचा अनुभव अभूतपूर्व होता. या दौऱ्यात सर्व शेतकऱ्यांनी नर्सरी, संत्रा बाग, पॅकेजिंग केंद्र, बाजारपेठ आदींना भेटी दिल्या. नर्सरी कशी असावी याचा अनुभव विवेरोस सेविला या नर्सरीला भेट दिल्यानंतर आला. प्रत्येक रोप कुंडीमध्ये लावलेलं असतं, त्यावर बडिंग केलं जातं. कुंडी ही उभट असून तिच्या बुडामध्ये म्हणजे खालील बाजूस जाळी असते. ती कुंडी प्लास्टिकच्या स्टँडवर ठेवली जात असल्यामुळे रोपांची मुळं जमिनीत जात नाही. कुंडीला खालून जाळी असल्यामुळे हवा खेळती राहते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुळं सरळ खाली जमिनीच्या दिशेने जात असल्याने मुळांची चुंबळ होत नाही आणि कलमा किंवा रोपे जमिनीवर लावल्यानंतर चांगली सेट होतात. त्याची वाढ सुद्धा झपाट्याने होते. नर्सरीनंतर व्हॅलेन्सिया येथील संत्रा बागेला भेट देत लागवडीचे तंत्र शेतकऱ्यांनी जाणून घेतले. बगीचातील माती चुनखडीयुक्त मध्यम दर्जाची असून 5 फूट बेडवर संत्रा झाडाची लागवड केली जाते. संत्रा झाडाच्या लागवडीचं अंतर 6 बाय 20 अशा प्रकारे एका हेक्टरमध्ये 820 कलमा या पद्धतीनं बसवल्या जातात.
We In Sevilla, in south of Spain, at one of the
आपण आता सेवेजिया येथे आहोत, जे स्पेनच्या दक्षिणेला आहे. सध्या आपण कंपनीच्या एका शेतात आहोत. हे शेत एकूण 400 हेक्टर क्षेत्रात विस्तारले आहे. येथे टँगो संत्रा पीक घेतलं जातं. सन 2015 मध्ये आम्ही झाडे लावण्यास सुरुवात केली. सन 2021 मध्ये प्लांटेशन पूर्ण झाले. आम्ही येथे संत्र्याचे तीन वेगवेगळे वाण घेतो. पहिले वाण म्हणजे मायक्रोफिलर वाण, दुसरा स्पॅनिश वाण